नमस्कार मित्रांनो, सध्या कोलकात्यामधलं बलात्कारचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि याच्यामध्ये सात असे लूपहोल्स आहेत ज्याच्यामुळे असं कळून येत आहे की याच्यामध्ये फक्त संजय रॉय हा एकच दोषी नाही आहे, याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे हे पण दिसून येत आहे. आणि काही लोकांचं म्हणणं हे पण आहे की हॉस्पिटल हे प्रकरण दाबण्यासाठी खूपच प्रयत्न करत आहे, जसं की ते लोक आता रिनोव्हेशनचं पण काम करत आहेत जिथे हादसा झाला त्याच्या वीस मीटर दुरीपासून.
Renovation work that began after the incident at an area just a few feet away from the seminar room where the doctor's body was found on Friday morning.
Basically तुम्हाला पण माहीत असेल की जेव्हा असे मोठे क्राईम केले जातात तेव्हा ती जागा सील केली जाते. आणि काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की हा संजय रॉय जो आहे हा एक पॉलिटिकल मेंबर पण आहे आणि त्याच्यामुळे हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. म्हणून इथे सात प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्या प्रश्नांवरून असं समजून येत आहे की एव्हिडन्स सोबत खिळवाड केलेला आहे. याला समजण्यासाठी आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोलकाताच्या आर जी कर कॉलेजमध्ये एका एकतीस वर्षीय मुलीचा बलात्कार करून हत्या करण्यात येते. मुलीची कंडिशन अशी होती की मुलीच्या डोळ्यातून, नाकातून, तोंडातून, इव्हन प्रायव्हेट पार्ट्समधनं रक्ताच्या धारा वाहत होत्या, ते पण निर्वस्त्र. हादसाच्या दिवशी या डॉक्टरांची छत्तीस तासांची शिफ्ट लागलेली होती. या छत्तीस तासांमध्ये डॉक्टरांना पेशंटची देखभाल करण्यासाठी धावपळ करावी लागत होती. समजून घ्या की छत्तीस तासांमध्ये तुम्हाला तिकडेच राहायचं आहे, तिकडे तुम्हाला आराम करायचा आहे, तिकडे तुम्हाला खायचं आहे, प्यायचं आहे, आंघोळ करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे, सगळं तिकडेच करायचं आहे छत्तीस तास. हादसाच्या त्या दिवशीसुद्धा एकतीस वर्षीय डॉक्टर आणि तिचे चार सहकर्मचारी चोवीस तासानंतर एक ब्रेक घेतात आणि ब्रेक घेतल्यावर ती लोकं तिकडे जेवत असतात आणि जेवता जेवता ती लोकं नीरज चोपडाची मॅच बघत असतात. त्यानंतर रात्रीचे तीन वाजले होते आणि तेव्हा बाकी सहकर्मचारी आपल्या ड्युटीला गेले होते, पण या डॉक्टरांना थोडा आराम करायचा वाटला म्हणून त्यांनी सेमिनार हॉलमध्ये थोडीशी विश्रांती घ्यायची ठरवली. जेव्हा डॉक्टरचा तीन ते चारच्या सुमारास डोळा लागतो, म्हणजे हलकीशी झोप लागते, तेव्हाच हा संजय रॉय सकाळी चारच्या सुमारास या सेमिनार हॉलमध्ये येतो आणि तिच्यासोबत दुष्कर्म करतो, तिच्यासोबत तिला ॲसॉल्ट करतो, लिटरली तिला मारतो आणि ह्या हादस्यामध्ये डॉक्टरची होते मृत्यू. मग सकाळी साडेसातच्या सुमारास या बॉडीला डिस्कवर करण्यात येतं, पण सर्वात पहिलं बॉडीला कोणी पाहिलं याचा अजूनपर्यंत पत्ता लागलेला नाही आहे. आता विक्टीमची बॉडी सकाळी साडेसातला मिळाली, पण तुम्हाला माहिती आहे की त्यांच्या पॅरेंट्सला इन्फॉर्म कधी करण्यात आलं? त्याच्या तीन तासानंतर, म्हणजे सकाळी साडेदहा वाजता.
एक पेरेंट्स जिनकी बच्ची इकतीस इयर्स ओल्ड की ऐसी खत्म हो जाती है, उनको तीन घंटा खड़ा रखा
ते पालक आपल्या मुलीला बघण्यासाठी ॲडमिनिस्ट्रेटर लोकांशी एकदम रिक्वेस्ट करत होते, हात जोडत होते, पाय धरत होते, तरी पण ही लोकं तिकडे मानत नव्हते.
रही, माँ बाप हाथ जोड़ते रहे, हमें एक बार दिखाओ, हमारी बच्ची का मुंह एक बार दिखाओ, हमको नहीं दिखाया गया।
तीन तासानंतर जेव्हा या पालकांना आपल्या मुलीला बघायला पाठवलं तेव्हा या पालकांनी आपल्या मुलीला अशा अवस्थेत बघितलं ज्या अवस्थेमध्ये कोणी आपल्या पालकांनी आपल्या पोरांना असं बघू नये. म्हणजेच बॉडीला बघून कोणीही बोलू शकत होतं की ही एक दुर्दैवी हत्या आणि त्यासोबत एक बलात्कारचा प्रकरण आहे.
Body of the गर्ल जिसके मुंह में खून था, बच्ची का शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया।
पण तुम्हाला माहिती आहे का, यामध्ये हॉस्पिटलवाल्यांनी या केसला एक सुसाईड म्हणून एक घोषित केलेला होता. म्हणून इथे पहिला प्रश्न निर्माण होतो की या हादस्याला, या घटनेला इथे एक सुसाईड म्हणून का घोषित केलं? दुसरा प्रश्न असा की का पालकांना तीन तास तिकडे उभं केलं आणि त्यांना तिकडे लवकरात लवकर जायला का नाही मिळालं? का तिकडे एव्हिडन्ससोबत का खिळवाड केला जात होता का, या कोणत्या तरी एका व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला जात होता? तिसरा प्रश्न असा की तेथील एका प्रिन्सिपलने पण हे घोषित केलं की या डॉक्टरला एक सायकोसिस नावाचा मानसिक आजार होता आणि त्या आजाराच्या द्वारे हिने हे पाऊल उचललं. अखेर असं का? या प्रिन्सिपलच्या द्वारे पण कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे का? आणि इथे या पॉईंटला कोणाकोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे असा प्रश्न पालकांनी उभा केलेला आहे. कारण हॉस्पिटलने पूर्ण प्रयत्न केले की या केसला कसंही करून दाबावं आणि एकदम शांत करावं, पण जेव्हा हे केस बाकी डॉक्टर्स आणि बाकी स्टाफ्सपर्यंत पोहोचली तोपर्यंत उशीर झालेला होता. सर्वांनी मिळून प्रोटेस्ट करायला सुरुवात केलेली होती आणि ही प्रोटेस्ट पूर्ण देशभरात व्हायरल देखील झाली. मग तर साहजिकच आहे ना, पोस्टमॉर्टम तर होणारच. मग जेव्हा पोस्टमॉर्टमची रिपोर्ट आली तेव्हा ही केस पूर्ण कॉम्प्लिकेटेड झालेली होती. मग पोस्टमॉर्टममध्ये असे दिसून आले की डॉक्टरला खूप मारहाण करण्यात आलेली होती, डॉक्टरबरोबर खूप वाईट प्रकारचे दुष्कर्म झालेले होते आणि एवढंच नाही तर विक्टिमचे ॲबडॉमल, हात आणि पाय व ओठ हे सगळे डॅमेज झालेले होते. एवढंच नाही तर त्या बॉडीचे कॉलर बोनसुद्धा तुटलेले होते. इथे साफसाफ दिसून येत होतं की हा हादसा एक दुर्दैवी हत्या आणि बलात्काराचा आहे. मग जेव्हा पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची जाँच केली त्याच्यानंतर पोलिसांना हे दिसून आलं की संजय रॉय सेमिनार हॉलमध्ये सकाळी चारच्या सुमारास घुसताना दिसलेला होता. पोलिसांना त्या हादस्याच्या ठिकाणी त्या हॉलमध्ये एक ब्लूटूथ इयरफोनसुद्धा सापडला आणि जेव्हा तो ब्लूटूथ इयरफोन या संजय रॉयच्या मोबाईलशी कनेक्ट केला तेव्हा तो आपोआप ह्याच्या मोबाईलशी कनेक्ट झाला. तेव्हा हे क्लिअर झालं की दोषी हाच आहे आणि या व्यक्तीने आपला गुन्हा कबूलही देखील केला आणि याला अरेस्टसुद्धा करण्यात आली. इथे अजून एक प्रश्न निर्माण होतो, नक्की संजय रॉय हा होता तरी कोण, याचं हॉस्पिटलशी लेणं देणं काय होतं? इथे अजून एक अशी पण खबर आहे की हा व्यक्ती दोन हजार एकोणीसपासून तेथील पोलीस कर्मचाऱ्यांसोबत सिविक व्हॉलेंटिअरिंग म्हणून काम करत होता. सिविक व्हॉलेंटिअरिंग म्हणजे काय? तर सिविक व्हॉलेंटिअरिंग म्हणजे म्हणजे अशा स्टाफ जेव्हा कुठे ट्रॅफिक वर जास्त होतं आणि पोलिसांचे फोर्स कमी असते तेव्हा ह्या लोकांना पुढे केलं जातं आणि ट्रॅफिक वगैरे कंट्रोल केलं जातं. अशा लोकांना सिविक व्हॉलेंटिअरिंग म्हटलं जातं. याचा जॉब एवढाच होता, तरी पण हा नेहमी कोलकाता पोलीस नावाची टी शर्ट घालून रोज फिरायचा आणि आपल्या बाईकवरती पण त्याने कोलकाता पोलीस लावून तो बाईक आपली फिरवायचा. चौथा प्रश्न असा निर्माण होतो की हॉस्पिटलमध्ये जिथे नातेवाईकांना देखील व्हिजिटिंग आवर शिवाय एंट्री मिळत नाही तिकडे ह्याला सकाळी चारच्या सुमारास एंट्री कोणी दिली? रात्री चारच्या सुमारास तेथील सेक्युरिटी गार्डने या वॉचमॅनने त्याला रोकटोक केली नाही? पाचवा प्रश्न असा की ह्या अशाचे C C T V footage का प्रसारित केली जात नाही आहे? इव्हन तेथील विद्यार्थ्यांनी पण असे व्हिडिओ बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये जिथे हादसा झाला त्या हादसाच्या वीस मीटरच्या दुरीवरती एक हॉस्पिटलचं रिनोव्हेशन केलेलं जात आहे आणि त्या रिनोव्हेशनच्या इकडे पोलीस फक्त बसून आहेत. हे माहीत असूनही की जेव्हा असा हादसा होतो तेव्हा तिकडची जागा सील केली जाते, तरी देखील यांना रिनोव्हेशनची परवानगी दिली तर दिली कोणी? परत तोच प्रश्न, काय इकडच्या एव्हिडन्ससोबत खिलवाड करण्याचा प्रयत्न केला जात आहे? कारण ॲट the end तिकडचे डॉक्टर हेच क्लेम करत आहेत.
বলুন বলুন বলুন, শুনছি।
आणखीन एक गोष्ट, संजय रॉयचा हा एकच क्राईम नाही आहे. काही महिन्यांपूर्वी याच्या विरोधात एका महिला डॉक्टरसोबत दुर्व्यवहार करण्याची पण तक्रार नोंदवली गेलेली होती. याच्या पण तीन महिन्या अगोदर एका महिलेने हे पण कंप्लेंट केलेली होती. त्याच्यामध्ये पण असं लिहिलेलं होतं की हा व्यक्ती सतत त्या महिलेला सारखा फोन करून तिला भेटण्याची धमकी देत होता. हा व्यक्ती त्याच कॉलेजमध्ये मेडिसिन्स घेण्यासाठी गेला होता आणि मेडिसिन्स घेताना ह्याने त्या मुलीचा नंबर चोरला होता आणि आणि नंबर चोरल्यानंतर हा व्यक्ती त्या मुलीला सारखा कॉल करून तिला त्रास देत होता आणि भेटण्यासाठी धमकवत पण होता. इव्हन अरेस्टच्या नंतर संजय रॉयच्या मोबाईलमध्ये पोर्नोग्राफी कंटेंटसुद्धा सापडलेले आहेत. जेव्हा त्याच्या शेजारच्यांशी चौकशी करण्यात आली या संजय रॉयबद्दल, तेव्हा त्याच्या शेजारच्यांनी पण हे सांगितलं की ह्याने एक नाही तर चार लग्न केलेले होते. त्यात त्याच्या तिसऱ्या बायकोने ह्याच्या शिव्यागाळ करण्याचा स्वभाव आणि मारहाण करण्यामुळे त्याला सोडलेले होते आणि याच्या चौथ्या बायकोचा कॅन्सरमुळे मृत्यू झाला. आता याच्या विरोधात कारवाई करण्यासाठी याची एवढी कुंडली पुरेशी नाही आहे का? पोलीस वाटच बघत होते की एवढा मोठा क्राईम व्हावा. आणि हाच सातवा आणि शेवटचा प्रश्न आहे की हा जर सिव्हिक व्हॉलेंटिअर झाला तर ह्याचा बॅकग्राऊंड तपासण्याची झाली का नाही? ह्याला डायरेक्ट नोकरी कशी मिळाली? बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन तर होतच ना. आणि तुम्ही पण बघू शकता की आपण मांडलेल्या या सात प्रश्नांची एकमेकांशी तार कुठेच जोडली जात नाही आहे. म्हणून पूर्ण देशाला हे बघायचं आहे की या व्यक्तीवरती काय कारवाई केली जाईल. तर मित्रांनो, हे सात प्रश्न मी तुमच्यासमोर सादर केलेले आहेत, पण याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनात कोणते प्रश्न आले आहेत आणि तुमच्या मनात या घटनेबद्दल काय आहे हे सविस्तरपणे तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण कमेंट बॉक्सवरती याबद्दलची चर्चा नक्कीच करू. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ मी इकडे संपवतो आणि येतो पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन नवीन टॉपिकवरती. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.